तर नमस्कार मंडळी, मी प्रथमेश तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मे महिना सुरू झाला आहे. तर आता आमच्या कोकणामध्ये आंबे काढायचं सीझन चालू झालं आहे सगळीकडे. तर देवगडचे आंबे बहुतेक गेलेत, तर आता आमच्या रत्नागिरीचे आंबे काढायचा म्हणजे सीझन चालू झाला आहे. तर आता आम्ही सुद्धा आंबे काढतोय. तर चला आंबे काढूया. तर हे बघा, एक कलमाखाली मी उभा आहे. आंब्याचे झाड आहे कलमाच्या. एक आरती इकडे. तर हे बघा, इकडे आंबे काढलेत आम्ही. रत्नागिरी हापूस, अस्सल हापूस आहे. तर हा मित्रांनो क्रेट आहे, या क्रेटमध्ये आम्ही आंबे काढतो. तर मित्रांनो, हा झेला आहे आंबे काढायचा, हे बघू शकता, हा झेला आहे. तर याला ही बांबूची काठी आहे मानग्याची, ही रॉड आहे, रॉडचे रिंग आहे म्हणजे तारेची. हे इथे दोन ब्लेड आहेत, हा एक, हा इथे एक, दोन ब्लेड आहे आणि ही जाली आहे आंब्याची. या तर अशा प्रकारे झेला आहे. या झेल्याच्या साहाय्याने आम्ही आंबे काढतो. तर त्याची प्रोसेस अशी असते की आंबा असा वरती असतो, तो इथे जातो आणि असा कट होतो, खाली जालीत पडतो. तर या झेल्याच्या साहाय्याने आम्ही आंबे काढतो. हे कर कर. तर हा बघा मित्रांनो, हा कार्तिक आहे. कसा कसा टेंगे टेंगे कर, टेंगे टेंगे. तर आमच्याकडचा कोकणातला टेंगे टेंगे आहे. कसा?
हा काय शकतो इकडं?
तिकडे लाशे वगैरे आहेत पडलेले,
अरे इकडे आण, इथं आण इकडे.
पिके वगैरे. तर हा बघा, एक वर चढला इथं अभय आहे, अभय वर दिसतोय काय बघा.
नाही नाही, मला तर पडतच होत.
हा बघा अभय आहे, वरती चढलाय, आंबा काढतोय. आणि हे बघा खालती झेलायचं काम चालू आहे. कोकणकर आंबे झेलतायत.
सावलीचे. अरे हो, आंब्याला ऊन नको लागायला.
हा.
तर मित्रांनो, आमच्याकडे आंबे काढण्याची अशी पद्धत आहे. तो तो वरनं फेकतोय आणि आपण खालती असा झेले गोंत्यात झेलतोय. तर
मित्रांनो, पाहू शकता माझं झेले आहे.
आंबे आम्ही असे खाली पडून देत नाही, आंब्यांना मार लागत नाही अशा मुळे. तर या गोणात आम्ही आंबे झेलतोय, त्यामुळे हाताला पण चीक लागत नाही आणि आंब्याला पण मार लागत नाही.
हा मग खा तू. नाही, हे बघा लागलं.
तर ट्रे आहे, या ट्रेमध्ये आंबे भरायला उपयोग होतो हा ट्रे.
हे चालू बोल.
इकडेच ये, इकडेच ये.
कालू टांगे.
हे इकडे ये.
मामाचा काय बोल?
बाबू, तुला कुठं आवडतो? तुला आवडतो कुठे? आमच्या इकडं का कुठं आवडतो? तुझ्या गावाला का आमच्या?
अभय, अभय काय बोलतोय?
हा, मामाच्या.
मामाचं गाव नाही आवडत तुला? हा, म्हणजे म्हणजे आईने गाव तुला आवडतो ना?
हा.
हा हा, मामाचं गाव त्याचा. हा मामाच्या गावाला आलाय तो मे महिन्याची सुट्टी हे करायला.
व्हिडिओ करू नको.
काय हवाय? गेला.
ती फांदी पण आहे ना नुसती आडवी, त्याला काढाय टाकाय नाही. मामा टेंगे.
कसा कसा
कसा मामा टेंगे?
थांबा, आहे आणून.
टेंगे टेंगे कर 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 कर.
आहे कोण?
<laughs> तंगडी तंगडी.
ह्याच्यात टाकू काय ना?
काय मुक्का कालाय झाडा चढून दाखवते त्या.
झाडा उतरायचं काय याला माहिती नाही चढायचा.
चढायचा महादेव.
हा. लहान होता तर आंब्यावर चढायचा तर
काय सांगेल, टोकात जाऊन बसतो मी.
करायचं का काय एवढं काय हे समजलं का?
लहान होता त्या आंब्यावर चढायचा.
मी जाईन तिथे तू जाणार पण नाहीस.
धर खरं.
ह्या फांदीला ठेवलं वाटतं.
नाही, हिच्यावर नाही आले ती. इकडं आले, इकडं.
नाही, तुला नाही आलो. हिला हिला
तिच्यावर नाही आलं ते,
अरे तुला अजून काढायचे,
हे
हिच्यावर आलं होतं.
ह्या काढायच्या
दोन आहे.
तर मित्रांनो, हे बघा, ह्या कलमावर सुद्धा
तिकडे.
एक आहे आणि ही बारकी आहे.
आंबे आहेत,
होती आता फोटो काढ नाही.
एक तुकडा आहे.
दिसत आहेत का हे बघा.
उभा उभा
नकोच काढतो.
तो तिथं पण आंबा एक गेलाय ना खाली साईडला.
थांब, मी काढतो.
हा?
तिथे पण कुठे घेतलं?
हे ठीक आहे, तिथं
नाही, तिथं पण आहे.
तर तुमच्याकडे सुद्धा आंबे काढायला सुरुवात केली का सांगा मला कमेंटमध्ये.
अरे
हे बघा, ह्या आंब्यावर सुद्धा आंबे आहेत. आता ह्या आंब्याचे आंबे काढायला सुरुवात करतोय, काढतोय. हे इकडे पायरीचा आंबा आहे. इकडे बघा जांभूळ, जांभळीचं झाड आहे
तिथं उभं होतं त्यांचा धुरत होता का आमचा काय थांबता वेळा होता ते तिथंच होतं.
हे जांभळीचं झाड आहे. तर मित्रांनो, कुणाला आंबे हवे असतील तर कमेंटमध्ये सांगा.
हां, तुम्हाला आंबे भेटून जातील. आणि कोणतीही रासायनिक प्रक्रिया करून आंबे पिकवले जात नाही आमच्याकडे, सर्व ओरिजिनल,
पवन तुझं खाली
केमिकल वगैरे काय नाही, खते वगैरे म्हणजे फवारणी वगैरे करून नाही पिकवत आम्ही आंबे.
ते आंब्याची टावली पडले
डायरेक्ट ओरिजिनल झाडावरून काढतो आणि डायरेक्ट तसंच देतो. नैसर्गिकरित्या आडीत पिकवलेले आंबे भेटतील. तर कमेंटमध्ये नक्की सांगा पाहिजे असतील तर. पण शेकडा कसा आहे बुवा? शेकडा
3 3.5.
शेकडा 3-3.5 हजार रुपये शेकडा चालू आहे. तर हवे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, भेटून जातील.
आणि लोकांनी आंबा संपला व्हिडिओ बनवले.
नाही नाही नाही, व्हिडिओ लवकर टाकेन. तर पाहिजे तर माझा व्हॉट्सअप नंबर मी टाकेन, तर मेसेज करा.
रत्नागिरी हापूस
सगळ्यांचा बापू.
आणि राजा देव केदारनाथ.
तर मित्रांनो, हा बघा रत्नागिरी हापूस आहे अस्सल.
हा
हो, हे ते खाली आण त्याला.
मित्रांनो, हे सर्व म्हणजे नैसर्गिकरित्या पिकवलेलेच आहेत, काही फवारणी वगैरे केली नाही आम्ही.
लोकांचा आंबा अर्ध्यात येत.
आणि मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यातून कुठून बघताय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी खेडातला आहे, आयनी खेड आयनी गाव माझं. तर तुम्ही कोणत्या गावातून आहात ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा तालुका देखील.
तुला बघू दे.
याला किती आरक्षण भेटलं आता? असं करून काय भेटतं रे?
हां, काढ.
हो संध्याकाळची सोय कर तू.
सगळ्याची सोय साखर बनाना. काय रे?
हा
संध्याकाळची सोय साखर बनाना सांग.
हा
हे बाई आता.
माझा मी आता सध्याचा बिझनेस चालू करतो.
आंबा इकरी.
आंबा इकडे, आंबा संपला की काजू इकडे. मग वाचू दे.
अर्ध भरत.
हा
चल.
थांबा ना, मी घेतला असता, तुम्ही कशाला घेतला?
माझ्या माझ्या हाताने उचलत नाही.
तिथं लागल खांटी.
तर मित्रांनो, आता आंबे काढून झालेले आहेत, म्हणजे जेवायचा टाइम झाला आहे, तर जेवायला जातो आता आम्ही.
काय कुठं काय ना पिचकारी.
तर तुम्ही पण या जेवायला.
नाही मध्ये
आ.
मित्रांनो, जांभळी खाली, जांभळीचं झाड आहे,
ते माझ्या हातात एक फोटो काढ.
मस्त आहे.
तर मित्रांनो, जांभळीखाली आलो होतो. हे बघा, जांभूळ भेटले, गोळ आहेत. मित्रांनो, जर हे सुख अनुभवायचं असेल तर तुम्हाला कोकणातच यावं लागेल. आणि मे महिन्याची सुट्टी पडली की सगळे आता गावातल्या येतात. आम्हाला काय मे महिन्याची सुट्टीची गरज लागत नाही, कारण आम्ही गावालाच राहतो.
भाई मजा आया.
तर चला घरी जाऊया आता जेवायला. हे बघा, ह्याच्यावर अजून थोडे आंबे आहेत. हे पायरीचा आंबा आहे. फाटे आणून ठेवलेले आहेत, खोपटीत भराय पावसाळ्याची सोय.
ते त्या रुपयाला फोन करा.
मित्रांनो, ही लेटी बघा, आंबे हा आमच्या घराच्या इथे
ते रुपयाची बायको.
फुल भरले. हे बघा, आमसूल आहेत. आंबा वेस्टेज नाही जात. जर आंबा खाली पडला तर तो वेस्टेज जात नाही, त्याचे आम्ही आमसुला बनवतो. हे बघा, आमसुला बनवलेले, सुकत ठेवलेले
तो देतो
आंबट आहे.
त्यांना निंदून
लेटी बघा किती भरले
हो.
फुल, पण खायला मस्त गोड आहे. तर 2-3 दिवस आंबे आम्ही काढवतो. तर हे बघा दाखवतो. तर मित्रांनो, हे आंबे काढलेले आहेत. हे बघा, हे आत्ता काढलेले आहेत आंबे. आंबा बघा फल इकडे पॅकिंग केलेले आहेत अर्धे.
जर मित्रांनो तुम्हाला आंबे हवे असतील तर खाली मी नंबर देईन, त्या नंबरवर मेसेज करा किंवा कमेंट करून सांगा. तर 3-3.5 हजार रुपये शेकडा आहे, तर तुम्हाला भेटून जाईल. तर चला, आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला मोठं करा.